तेरा मे दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय बारावा भक्तियोग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एक्क्याण्णव ते एकशे वीस. सडे जे देखिले ते ध्यान कसे लाविले, परिग्रही घातले तरियावरी. प्रेमाची पेटी बांधली एकाचिया पोटी, मग आणिले तटी सायुज्याचिया. परिभक्ताचे निनावे चतुष्पदादी आगवे, वैकुंठीची ये राणीवे योग्य केले. म्हणून गा भक्ता नाही एकही चिंता, तया ते समुद्धरता आथी मी सदा. आणि जेव्हाची का भक्ती दिदली आपली चित्तवृत्ती, तेव्हाची मजसोती त्यांची नाटी. या कारणे गा भक्तराया हा मंत्र तुवा धनंजया, शिकी जे जया मार्गा भजिजे. मय्येव मन आधत्स्व मनी बुद्धी निवेशय, निवस्यसि मय्येव अत ऊर्ध्व न संशय. अगा मानस हे एक माझ्या स्वरूपी सवृत्तिक, करुणी घाली निष्टंक बुद्धीसी निश्चयी. इये दोन्ही सरिसी मज माझी प्रेमेसी, रिगाली तरी पावसी माते तोगा. जे मनबुद्धी इही घर केले माझ्या ठाई, तरे सांगे मज काई मी तू ऐसे उरे. म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे, कारवी बिंबासवे प्रकाशु जाय. उचलल्या पाणी सरिसा इंद्रियेही निगती जैसी, तैसा मनोबुद्धी पाशी अहंकारुये. म्हणून माझिया स्वरूपी मनबुद्धी ये निक्षेपी, ये तुलेनी सर्वव्यापी मीची होसी. या बोला काही अनारिसे नाही, आणली अनपाही वाहतू असेगा. अथ चित्तं समाधातुं न शक्नोसि मयि स्थिरम्, अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तु धनंजय. अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देवो. तरी गा ऐसे करी या आठा पहारा माझारी, मोटके निमिषभरी दे तुजाय. मग जे जे का निमिख देखेल माझे सुख, ते तुले अरोचक विषयी घेईल. जैसे शरत कालू रिगे आणि सरिता ओटू लागे, तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. मग पुनवे हुनी जैसे शशिबिंब दिसे दिसे, हरपत अवसे नाहीची होय. तैसे भोगा अंतुनी निगता चित्त मज माझी रिगता, हळूहळू पंडू सुता मीची होईल. अगा अभ्यास योगो म्हणिजे तो हा एकु जाणीजे, एने काही न निपजे ऐसे काही. पै अभ्यासाचे निबळे एका गती अंतराळे, व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी. विषकी आहारी पडे समुद्री पाय वाट जोडे, एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यास केले. म्हणून अभ्यासासी काही सर्वता दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यास मिळ.
अभ्यास्यप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वे सिद्धी प्राप्स्यसि. का अभ्यासाही लागी कसू नाही तुझिया अंगी, तरी आहासी जया भागी तैसाची आस. इंद्रिये न कोंडी भोगा ते न तोडी, अभिमानू न संडी स्वजातीचा, कुळधर्मू चाळी निधी विषेद पाळी, मग सुखे तुझ सळे दिदली आहे. परी मने वाचा देहे जैसा जो व्यापारू होय तो मी करीतू आहे ऐसे न म्हण. करणे का न करणे हे आघवे तोची जाणे, विश्व चळतसे जेणे परमात्मेने. उनया पर्याची काही उरो नेदी आपुल्या ठाई, स्वजाती करुनी घेई जीवित आपुले. माळिये जे उते नेले ते उते निवांतची गेले, तया पानिया ऐसे केले हुवा वेगा. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये ओझी नेगे मती, अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. जे संगरहित होते त्यांना ध्यान मार्गाला लावले व जे संसारी होते त्यांना नामरूपी नावेवर बसविले. परंतु जे जे म्हणून माझे भक्त झाले, मग ते चार पायांचे पशु का असेनात, त्यांना मी वैकुंठवासाचे अधिकारी केले, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. म्हणून माझ्या या भक्तांना कसली चिंता नसते, कारण त्यांच्या मदतीसाठी मी सदैव दक्ष आहे. आणि ज्यावेळी भक्तांनी आपले चित्त मला अर्पण केले त्याचवेळी त्यांनी मला आपला छंद लावला. म्हणून हे भक्त राया धनंजया, तुला जर भक्ती मार्गाला लागावायचे असेल तर हा चित्तवृत्ती समर्पण मंत्र शिक. अरे, बुद्धीचा निश्चय करून तुझी मनोवृत्ती मला माझ्या स्वरूपी जोडलेली असू दे. तुझे मन आणि बुद्धी दोन्हीही माझ्या ठिकाणी प्रेमाने जडली की तू मलाच प्राप्त होशील. जे मन व बुद्धी माझ्या ठिकाणी वस्ती केल्यावर मी तूपणा उरेल काय तू सांग. म्हणून दिवा मालविता जसे तेज नाहीसे होते किंवा सूर्य मावळता जसा प्रकाश नाहीसा होतो, बाहेर शिकणाऱ्या प्राणाबरोबर जशी सगळीच इंद्रिये बाहेर जातात तसा मन व बुद्धीबरोबर अहंकारही नाहीसा होतो. म्हणून माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी ही मन व बुद्धी स्थिर कर, म्हणजे तेवढ्याने सर्वव्यापी जो मी त्या स्वरूपी तू होशील. अर्जुना, मी स्वतःची शपथ घेऊन सांगतो की यातील एकही शब्द अन्यथा नाही. अथवा मन बुद्धीसह तू आपले चित्त सर्वस्वी मला अर्पण करू शकला नाहीस तरी बाबा एवढे कर की आठ प्रहरापैकी काही मोजके क्षण तरी मला देत जा. मग ज्या ज्या क्षणी त्याला माझ्या सुखाचा अनुभव येईल तितक्या वेळेपुरती तरी त्याला विषयांवरची विरक्ती होईल. शरद ऋतूत नद्या जशा ओसरू लागतात तसे चित्त हळूहळू प्रपंचातून बाहेर निघेल. अथवा पौर्णिमेनंतर दिवसेंदिवस कमी होता तसे चंद्राचे बिंब अमावस्येला नाहीसे होते, तसे विषयांपासून निवृत्त होऊन माझ्या ठिकाणी जडणारे तुझे चित्त हळूहळू मीच होऊन जाईल. अरे, ज्याला अभ्यासयोग म्हणतात तो हाच एक जाण. याने प्राप्त होत नाही असे काहीच नाही. या अभ्यासाच्या सामर्थ्याने काही अंतरिक्षातही संचार करतात, तर काही वाघ सर्पादी हिंस्र प्राण्यांना निर्वैर करतात. याने विषसुद्धा पचते, समुद्रावरूनही चालता येते व काहींना तर अभ्यासापुढे वेदही अपुरा वाटला. म्हणून अभ्यासाने न मिळवण्यासारखे असे काही नाही. म्हणून माझ्या प्राप्तीसाठी तू अभ्यासाला लाग, किंवा तुला अभ्यासाचे सामर्थ्य नसेल तर तुझा आचरणाचा कार्यक्रम तू तू तसाच चालव. इंद्रियांना कोंडू नकोस, नित्याचे भोग तोडू नकोस किंवा स्वजातीचा अभिमानही सोडू नकोस. कुळाचार यथाविधी कर, विधिनिषेधांचे पालन कर, अशी सुखाने वागण्यास तुला मोकळीक आहे. परंतु काया वाचा मनाने जे काही जसे व्यापार होतील ते मी करतो अशी बुद्धी ठेवू नकोस. ज्या परमात्म्याच्या सत्तेने सर्व विश्वाचे व्यापार चालतात तोच कोण एक करता किंवा अकर्ता हे जाणतो. कमी अधिक घडलेल्या कर्माविषयी खेद न बाळगता आपले जीवित त्याच्या स्वाधीन करून ठेव. माळी जिकडे नेतो तिकडे पाणी जसे बिना हरकत जाते तसे आपल्याकडून जे जे काही घडले ती त्याची सत्ता समजावी. म्हणजे निवृत्ती व प्रवृत्ती यांचे ओझे बुद्धी आपल्या शिरावर घेत नाही, कारण चित्तवृत्ती अखंड माझ्या ठिकाणी असते. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः. ओम श्री जगद्गुरु तुकाराम महाराजाय नमः.